नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा निरोगी आरोग्यासाठी बासष्ट खास टिप्स घेऊन आले आहे. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. नंबर एक, अन्न कधीही गरम करून खाऊ नये किंवा गरम गरम खाऊ नये. नंबर दोन, दुधासोबत कधीही नॉनव्हेज खाऊ नये. नंबर तीन, उडीद डाळ सोबत मुळा खाऊ नये. नंबर चार, केळीसोबत कधीही दही किंवा मठ्ठा पिऊ नये. नंबर पाच, चेहऱ्यावरील पिंपल्स घालवण्यासाठी त्यावरती जायफळ उगाळून त्यामध्ये पुदिन्याचा रस घालून ती पेस्ट बनवून पिंपल्सवरती रात्री दोन ते दिव दोन ते तीन दिवस लावा, लगेच फरक जाणवेल. नंबर सहा, तांब्याच्या भांड्यामध्ये कधीही तूप ठेवू नये. नंबर सात, डाळिंबाची पेस्ट व दह्याचे मिश्रण करून केसाला लावल्यास केस दाट व मुलायम होतात. नंबर आठ, खोकला येत असेल तर डाळिंबाची साल बारीक करून ती पाण्यासोबत उकळून घेतल्यास खोकला बंद होतो. नंबर नऊ, डाळिंबाची साल उकळून त्या पाण्याने गुळण्या केल्यास तोंडाची दुर्गंधी दूर होते. नंबर दहा, नियमित इलायचीचे सेवन केल्यास अस्थमा, खोकला, ताप तसेच फुफ्फुसाशी निगडीत आजार दूर होतात. नंबर अकरा, खोकला येत असेल तर अद्रकचा रस बनवून त्यामध्ये थोडा मध घालून संध्याकाळी झोपताना एक चमचाभर प्यावे. असे दोन तीन दिवस केल्याने खोकला लवकर बरा होतो. नंबर बारा, दाढ जर जास्त प्रमाणात दुखत असेल तर दाढेखाली मोठे मीठ खडा धरावा. असे केल्याने दाढ दुखणे कमी होते. नंबर तेरा, मिठाच्या मिरचीच्या अतिरिक्त सेवनामुळे त्वचारोग संभवतो. शरीरातील उष्णतेचे प्रमाणही वाढते. नंबर चौदा, दररोज कांद्याचे सेवन केल्याने डोळ्याच्या समस्या दूर होतात. नंबर पंधरा, जर तुम्हाला सतत चक्कर येत असेल तर काळे मीठ टाकून पाणी प्यावे. नंबर सोळा, चहासोबत कधीही हळद खाऊ नका, त्यामुळे शरीरात विषबाधा होऊ शकते. नंबर सतरा, जेवणासोबत कांद्यावर लिंबू पिळून खाल्ल्यास अपचन होत नाही. नंबर अठरा, रोज काकडी खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. नंबर एकोणवीस, बडीशेप मिसळून दूध पिल्याने कंबरदुखीपासून आराम मिळतो.
नंबर वीस, केस दाट होण्यासाठी कढीपत्त्याची पेस्ट करून त्यामध्ये खोबरेल तेल घालून केसांना लावल्यास केस पांढरे येणे कमी होतात, तसेच केस लांबसडक व काळेभोर केस दिसतात. नंबर एकवीस, कच्च्या केळामध्ये चिमूटभर हिंग टाकून त्याची भाजी बनवून खाल्ल्यास अल्सरचा त्रास कमी होण्यास मदत होते. नंबर बावीस, पपई खाल्ल्याने गॅसच्या समस्येपासून सुटकारा मिळतो. नंबर तेवीस, पपई शरीराच्या डायजेशन सिस्टीमला क्लीन करते. नंबर चौतीस नंबर चोवीस, रक्ताची पातळी वाढविण्यासाठी डाळिंब खूप फायदेशीर ठरते. नंबर पंचवीस, जर तुम्हाला हृदयविकाराचा झटका टाळायचा असेल तर रोज कांदा आणि लसूण खा आणि रोज सकाळी एक सफरचंद आवर्जून खा. नंबर सव्वीस, खोकला, सर्दी आणि दमा यासारख्या श्वसनाच्या समस्या कमी करण्यासाठी तुळशीचा वापर पारंपरिकपणे केला जातो. नंबर सत्तावीस, कफ, जळजळ आणि थंडीची लक्षणे मुळापासून दूर करण्यास मदत करतात. नंबर अठ्ठावीस, मनुका खाल्ल्याने चेहऱ्यावर चांगली चमक येते. नंबर एकोणतीस, एक गावरान अंड मुलतानी मातीमध्ये मिसळा आणि अर्धा तास चेहऱ्यावर लावून ठेवा आणि नंतर चेहरा धुवा. यामुळे काही दिवसातच सुरकुत्या नाहीशा होतात. नंबर तीस, शिजवलेले तांदूळ फ्रीजमध्ये जास्त दिवस ठेवू नये, त्यामुळे जुलाब होऊ शकतात. नंबर एकतीस, दुधासोबत आंबट पदार्थ किंवा लिंबू खाऊ नये. असे करणे खूप हानिकारक ठरू शकते. दोन्ही एकत्रित सेवन केल्याने ॲसिडिटी व्हायची शक्यता असते. नंबर बत्तीस, तुटलेल्या भांड्यामध्ये कधी जेवण करू नये, कारण यामुळे घरात सुख, समृद्धी व शांती राहत नाही. नंबर तेहतीस, शरीरावरील चरबी लवकर कमी करायची असेल तर रोज सकाळी व्यायाम करावा आणि रात्री झोपताना नाभीमध्ये मोहरीचे तेल टाकून झोपावे, त्याने खूप फायदा होतो. नंबर चौतीस, तांब्याच्या भांड्यात कधीही दूध किंवा तूप ठेवू नये. नंबर पस्तीस, मूळव्याधाची समस्या असेल तर रात्री झोपण्यापूर्वी आक्रमणोके अख्खे मनुके पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी म्हणून खावा आणि पाणीसुद्धा प्या. असे काही दिवस सतत केल्याने तुमची मूळव्याधाची समस्या दूर होईल. नंबर छत्तीस, खाण्यापिण्याच्या कोणत्याही गोष्टी जास्त गरम असल्यास प्लास्टिकच्या कोणत्याही भांड्यात ठेवू नका, त्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका वाढतो आणि गरज कारण गरम वस्तू टाकल्याने प्लॅस्टिक वितळू लागते, जे आपल्या आरोग्यासाठी हानिकारक असते. नंबर सदोतीस, ज्यांना अपचनाचा त्रास आहे त्यांनी उसाचा रस रोज सकाळी प्यावे आमोशापोटी. नंबर आठ अडोतीस. जर तुम्हाला अचानक खूप थकवा जाणवत असेल तर green tea, chocolate, dry fruits आणि अंडे चार चार गोष्टींचं सेवन करा. हे खाल्ल्याने शरीराला झटपट ऊर्जा मिळण्यास मदत होते. नंबर एकोणचाळीस. काळी मिरी घसादुखीवर चांगले काम करते. रात्री झोपण्यापूर्वी चिमूटभर काळी मिरी एक चमचा मधात घालून हे मिश्रण यानंतर थंड पाणी पिऊ नका किंवा बाहेर जाताना खोकल्यासाठी रामबाण उपाय मानला जातो. नंबर चाळीस. जे लोक रोज सकाळी लवकर उठतात त्यांचे शरीर निरोगी राहते आणि तंदुरुस्त राहते. नंबर एक्केचाळीस. कोणताही रस जास्त वेळ ठेवल्यानंतर त्याचा वापर करू नये, कारण रसाची चव बिघडू शकते न शरीराला हानिकारक ठरू शकते. बेचाळीस. खाण्यापिण्याच्या कोणत्याही गोष्टी जास्त गरम असल्यास प्लॅस्टिकच्या कोणत्या भांड्यात ठेवू नका, त्यामुळे कॅन्सरचा धोका जास्त वाढतो आणि जे की आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. त्रेचाळीस. थंड पाणी पिल्याने माणूस लवकर आजारांना बळी पडतो. चौवेचाळीस. काळी मिरी घसादुखीवर चांगले काम करते. रात्री झोपण्यापूर्वी चिमूटभर काळी मिरी व चमचा मधात घालून हे मिश्रण खा. यानंतर थोडे थंड पाणी पिऊ नका किंवा बाहेर जाऊ नका. हा खोकल्यासाठी रामबाण उपाय मानला जातो. नंबर पंचेचाळीस. कोणताही रस जास्त वेळ ठेवल्यानंतर त्याचा रस रसाची चव बिघडू शकते, तसेच शरीराला हानिकारकही ठरू शकते. एकोणचाळीस. जायफळाचे निद्रानाश, अपचन यासारख्या अनेक समस्या दूर होऊन पूर्ण संपूर्ण आरोग्य सुधारण्यास मदत होते. जायफळाचे सेवन केल्यास त्वचेसंबंधित समस्या दूर होतात. स्त्रियांनी गरोदरपणात जायफळाचे सेवन नक्की करावे. गरोदरपणात दररोज रात्री नियमितपणे एक चिमूटभर जायफळ मिसळून दूध पिल्यास आरोग्य सुधारते. यामुळे शरीरातील हार्मोन संतुलित देखील वाढते, त्यामुळे शरीराच्या अनेक समस्या दूर होतात. जायफळाचे सेवन केल्यास पचनक्रिया सुधारते आणि रक्तातील साखर नियंत्रणात राहते. नंबर सत्तेचाळीस. बीटरूट आणि नारळमध्ये हाडे मजबूत आणि हाडांच्या जॉईंट समजतात समजत होतात. अठ्ठेचाळीस. छातीत दुखण्याची समस्या असल्यास ओव्याची धुनी घ्यावी, यामुळे छाती दुखण्यास आराम मिळतो. एकोणपन्नास. रोज काकडी खाल्ल्याने लठ्ठपणा वाढतो. नंबर पन्नास. स्वयंपाकघरात चुकूनही डस्टबिन ठेवू नका. नंबर एकावन्न. घशातील खवखव कमी करण्यासाठी एक ग्लास पाण्यात कोमट पाण्यात एक चमचा मीठ टाकून गुळण्या करा. दिवसातून दोन वेळा हा उपाय केल्याने घशातील इन्फेक्शन कमी होते. नंबर बावन्न. सकाळी गरम पाणी पिल्याने रक्तप्रवाह चांगला राहतो, त्यामुळे तुमची त्वचा चांगली राहते आणि म्हणून सकाळी उठल्याबरोबर एक ते दोन ग्लास कोमट पाणी प्यायला पाहिजे. नंबर बाव त्रेपन्न. पित्ताशयात खडे झालेले असल्यास मूळव्याधाचा रस पिल्याने पित्ताशयातील खडे होणे थांबते. नंबर चोपन्न. शरीरात अशक्तपणा असेल तर सॅलडमध्ये बीट आवर्जून टाका किंवा खावे. या सर्व टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करा व कुक विथ प्रियांका मराठीला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.